असं ऐकता की तुम्ही नगराध्यक्ष पदाचं राजीनामा दिला म्हणून नगराध्यक्ष पदचा राजीनामा दिवप वेळ किती आयला तुमचा खरं म्हणजे आम्ही बीजेपीचे नऊ कॉन्सिलर आले नऊ कॉन्सिलर आले ती नऊ जणांनी पहिली बसले चेअरपर्सन म्हणून मा। आणि मला झाले दोन म्हणलें पण दोन वर्ष म्हणते जागत्या हवे थंच हे केलंन केले की म्हाका दोघं आम्ही बी जे पी त्यांना मडेत ताकय अडेज मिळली अडेच झाली पण तरी असं म्हाका एक कावन्सिलरान म्हाका देव म्हणून सांगना हा डिपेंड असलेलं कौन्सिलरांचे कौन्सिलरां जेव्हा बस म्हणून सांगले तू दका ते कौन्सिलर किती सांगले तुम्ही देवनाका म्हणतात जे जे देवतले त्यांना तुम्ही मला सांगा हा तेना हा दितांन म्हाका पाचही वर्ष बसपाची अपेक्षा नशली तुम्ही बसयना ते त्या हाते हातलं तुमचं फुल सपोर्ट मिळालं ओके आता किती वर्ष झालं तुम्ही बसले आहे तीन वर्ष कंप्लीट झाले तीन वर्ष कंप्लीट जाऊन मोईर मोईनो चलता ओके okay, आता आता नेक्स्ट कोणादी विचार केले दोग जना सामळे तुम्ही नेक्स्ट तो बीजेपी ची दोगात जाले कारण त्या दिपाली नाही कसं ताका कधी उपाय आमची बसून मी बोलवणी जाने की तो आता तीन वर्ष झाले तो आता देऊ त्यांना हवताना सांगला माझा होता तुमच्या उत्तराची आणि आज आम्ही काय ओके बद्दल कसे असं तुमचे बद्दल हा खचं कमी कळना सगळ्या काउन्सिलर एकून गेला सगळी काउन्सिलरां इक्वल सगळ्यांनी डवलपमेंट केला सगळ्यांना जेव्हा आता ती पण एस टी फंडातल्यानं सुद्धा आता असं त्या काउंसिलर बाकीच्या एस टी फंडातल्या तिथल्यानंतर तांधी दिवस केलं सगळे डेव्हलपमेंट झालं तसेच हे डेव्हलपमेंट म्हणजे हा जे आमचे हे असतात मार्केटीक दयामळात मार्केट आसा पण प्लस भाटांक असतात तांची सुद्धा ऑप्शनचा प्रोसेस स्टार्ट केला तो सुद्धा आता पेपर योपातच उरले फक्त शिव हे आशियान शिवनाशिल्यान ते उरलं सगळं प्रोसेस स्टार्ट तो तो न, हा स्टार्ट केला तसोच आमची बिल्डींग जी आमची भाटा आजी मेन मार्केट हय फीश मार्केटची जी बिल्डींगा त्या बिल्डींगेची सुद्धा सगळे ऑप्शन करोसेस हा केलो पण बिल्डिंगेक ताणी किती झालं सगळी इनकम्प्लीट असा म्हणून ताणी ती स्टॉप दोर्या सध्या करनाका पण आता तुम्ही तीच मागी उरल्या पण तरी असताना अर्धा प्रोसेस ताजा स्टार्ट केला रिअपडेट तरी करट असा जी, जी सूटातल्या हँडओवर तो प्रोसेस पण सध्या मार्केटा इनकम्प्लीट फक्त ते आमचे फायर फायटिंगचे काम उरलं आणि लाईटीचे म्हणून ऑलमोस्ट जाना फक्त फायर फायटिंग काम ते सिंगल टेंडर ज्यानं ताजे काम कोणे घेऊ ना म्हणून तो मेन इश्यू उरता न्यू बिल्डींग झाल्या पण जे फिश मार्केट असा सध्या त्याची परिस्थिती सध्या बिकट आहे ही आयला सो थं निवळ करून दिले वैद्याले ते पत्रे न्यू घालून दिले प्लस तांची एक तो खामो तो स्टोर खांब आशिलोन सगळं त्यांच्याच प्रॉब्लेमात ओल किंवा मेल्लो तो तांकां पयर हांवें तो पोल, पोल चेंज करून दिलो एक्चुली ते आमकां प्रकाश आमकां तांणी तो सोड म्हणून सोडपा लागिल्लो तो प्लेस म्हण तुम्ही आतां खूप प्लेस ताका आम ता आमी ते भाडे बारीक करतात त्यांना ताणी तांचे कडेन रिक्वेस्ट करणार आणि एक दी कित्याक आमचे अजून ते प्रोसेस केल्लो तो इनकम्प्लीट किंवा इलेक्शना स्टॉप असा ते आणि एक म्हाका दी मागीर फुडें हांव तें रोखडेच घेता आणि तुमचे मेन किती उरलं आता तुम्ही रिझाईन देता आणि किती दे काम उरले असे दिसतात करपाची उरिली काम उरिली म्हणजे काय ना मग ते एक गाडयो दोन आमच्यो ह्यो झाल्या त्यो डॅमेज झाल्या त्यो जे आउटसोर्स जे आम्ही पहिले टेंडर केले त्या टेंडर आउटसोर्स टेंडर करून आमचे जे पहिलेचे लेबर आशिले ते लेबर आम्ही भीतर घेतले गार्बेजी वयली गार्बेजी वयली देवून आणि आता आम्ही टेंडर करून आउटसोर्स लेबर आम्ही केल्या त्याचबरोबर आमची गाडयो डेमेज झाली तीन गाडयो तीन गाडयो आम्ही हाडल्यात ताजे इनॉग्रेशन करशिले प्लस हे मला मार्केट करपा जाय करशिले ऑप्शनाची प्रोसेस स्टार्ट के लो, तो केला आशिल्लो म्हणून हे उरले ते दीस हांव घेवपाक सोदतालें आणि तीस तारखे हा रिझाईन जातले म्हणून एक पण ताून हवे झाला निर्माण कौन्सिलरा काहीच ना मतभेद काहीच ना फक्त तांकाले तुम्ही देव म्हणते ना हा देवतं इतकाच माझा प्रश्न आशिल पण तू मू सांगना नी आता तीन वर्ष सर तू म्हाका सांग कोणाचे अविश्वास हाड तीन वर्ष कोण रंगाना तू काम करणं म्हणून लोक देवत असले एक कौन्सिलर म्हाका पण एकल्यानुकू देव म्हणून आणि ते हा सरक सांगले सर पण ते मला देवनाक म्हणतात ते तांपय आणि तू तांचेकडे उल तू उल आणि तू ठर हा देवना म्हणून म्हणून खुशन जाता हय माझ्या खुशेन जाता खेन जाता म्हणजे किती जाता दुसऱ्याक टर्म दिवप जाय नी आम्ही बी जे पीतली जे दोघ जणांना हा तो टर्म व तीन वर्ष मेळली ती कोणतं कायच हे करू ना देव सांगा म्हणून एक तीन वर्ष मेळ